नमस्कार. आज आपण एका म्हणजे खूप विलक्षण व्यक्तिमत्वाची ओळख करून घेणार आहोत, ब्रह्मलीन सद्गुरू श्री नारायणगिरी महाराज.
नमस्कार.
हो, नक्कीच. आणि ही माहिती आपल्याला मिळाली आहे ती श्री क्षेत्र कुलतांबा येथील मठाधिपती विजयानंदगिरी महाराजांकडून. ते स्वतः महाराजांच्या सानिध्यात राहिले आहेत.
अच्छा, म्हणजे अगदी जवळून अनुभवलेली माहिती आहे.
हो, तर आजच्या या चर्चेतून आपण महाराजांच्या जीवनाचे काही महत्वाचे पैलू आणि त्यांच्या कार्याचं महत्त्व समजून घेऊया.
अगदी. अशा महान विभूतींच्या जीवनाकडे बघताना म्हणजे त्यांच्या कार्याची आणि विचारांची खोली आपल्याला जाणवते आणि विजयानंदगिरी महाराजांच्या अनुभवातून तर यावर आणखी प्रकाश पडेल.
सुरुवात करूया महाराजांच्या आध्यात्मिक उंचीपासून. त्यांना ब्रह्ममूर्ती संत किंवा नारायण स्वरूप असं म्हटलं जायचं की नाही?
हो, बरोबर.
इतकंच नाही तर त्यांच्या षोडशी कार्यक्रमाच्या वेळी, म्हणजे देह ठेवल्यानंतरचा तो महत्वाचा विधी असतो, त्यावेळी देशभरातून साधुसंत आले होते, अगदी हिमालयातले तपस्वी महात्मे सुद्धा.
हा हो. अच्छा, हिमालयातले तपस्वी.
हो, आणि त्या सगळ्यांनी मान्य केलं की महाराज हे कोणी सामान्य पुरुष नाहीत. ही फार मोठी गोष्ट आहे, नाही का?
नक्कीच, नक्कीच. ही गोष्ट त्यांच्या साधनेची आणि त्यांच्या आध्यात्मिक अधिकाराची उंची दाखवते. म्हणजे बघा, हिमालयातले तपस्वी जे सहसा एकांतातच असतात, त्यांनी स्वतः येऊन नतमस्तक होणं हे काही फक्त प्रसिद्धीचं लक्षण नाही.
नाही.
नाही, ही त्यांच्या खऱ्या आंतरिक स्थितीची ओळख आहे असं मला वाटतं. या मान्यतेमुळे त्यांच्या कार्याला एक वेगळंच अधिष्ठान मिळालं.
आणि म्हणूनच हे ऐकून इतकं आश्चर्य वाटतं की एवढी मोठी आध्यात्मिक उंची असताना सुद्धा त्यांचं राहणीमान कमालीचं साधं होतं.
अगदी.
म्हणजे असं सांगतात की त्यांनी कधी अंगाला साबण नाही लावला, आयुष्यात कधी आरसा पाहिला नाही किंवा इस्त्रीचे कपडेही कधी वापरले नाहीत. आजच्या जगात आपण विचार पण नाही करू शकत.
खरंय, हा वरकरणी विरोधाभास नसतो, पण मला वाटतं यातच खरा संदेश आहे.
काय असेल तो संदेश?
हा साधेपणा म्हणजे काहीतरी नसणं नव्हतं, तर ती एक जाणीवपूर्वक निवडलेली जीवनशैली होती. म्हणजे यातून त्यांचं कमालीचं वैराग्य दिसतं आणि आत्मस्थितीवर त्यांचं किती लक्ष होतं हे दिसतं. बाह्य गोष्टींपेक्षा, अगदी शरीराच्या साध्या गरजांपेक्षाही आंतरिक साधनेला त्यांनी जास्त महत्त्व दिलं. हाच तर ज्ञानाचा आणि तपस्येचा मार्ग आहे, नाही का?
अगदी बरोबर. आणि कदाचित याच आंतरिक शक्तीमुळे त्यांना समाजासाठी एवढं मोठं काम करण्याची प्रेरणा मिळाली असेल.
असू शकतं.
त्यांनी 1957 साली गोधे गावामधून अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात केली आणि हे कार्य 2009 पर्यंत अविरत चालू ठेवलं. म्हणजे जवळजवळ 45-46 वर्ष वेगवेगळ्या गावांमध्ये हे सप्ताह व्हायचे.
45 वर्ष हे सातत्य खूप महत्वाचं आहे. एवढा काळ अखंडपणे हरिनाम सप्ताहासारखं आयोजन करणं आणि तेही गावोगावी जाऊन, ही प्रचंड मोठी गोष्ट आहे.
हो ना.
यातून समाजाला भक्तिमार्गावर एकत्र आणण्याची त्यांची तळमळ स्पष्ट दिसते.
या कामामुळे किती लोकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल झाले असतील.
आणि यात एक जरा विलक्षण गोष्ट सांगितली जाते. शेवटचा सप्ताह 2009 साली गौंडगावला झाला. तर एरवी महाराज पुढच्या सप्ताहाचं ठिकाण किंवा नारळ लगेच देत नसत म्हणे. पण त्या शेवटच्या सप्ताहात त्यांनी पुढच्या वर्षासाठी वरखेड गावाला नारळ दिलं होतं आणि त्यानंतर काही काळातच त्यांनी देह ठेवला.
अरे, म्हणजे काय आहे ना, या घटनेकडे अनेक जण त्यांची अंतर्ज्ञानी दृष्टी किंवा सहजप्रज्ञा म्हणून बघतात.
हो, तसंच वाटतं.
म्हणजे भविष्यात काय होणार आहे याची त्यांना कदाचित जाणीव झाली असावी. आपलं कार्य आता पूर्ण होत आलंय हे त्यांना कळलं असेल. जसं ते स्वतः कीर्तनातून म्हणायचे म्हणे, आम्ही मरणाच्या दारात आहे.
बापरे.
त्या वाक्याला नंतर असा वेगळाच अर्थ लागला असेल.
खरंय. त्यांच्या व्यक्तिमत्वाचा आणखी एक पैलू म्हणजे त्यांची करुणा, दयाभाव.
हा, तो तर संतांमध्ये असतोच.
पण तो फक्त माणसांपुरता नव्हता. आश्रमात कधी साप विंचू निघाला तरी ते कुणाला मारू देत नसत. म्हणायचे, अरे त्याला लांब सोडून द्या.
हीच तर समत्व भावना आहे. सर्व जीवांमध्ये एकच चैतन्य बघणं हे खऱ्या साधूचं लक्षण आहे, नाही का? साप विंचवासारख्या जीवांबद्दल पण इतकी करुणा. हा त्यांचा व्यापक दृष्टिकोन आणि अहिंसा तत्वावरची श्रद्धा दाखवतो.
इतकंच नाही तर सूरदास नावाचे एक अंधगृहस्थ होते, ज्यांना घरातूनही काही आधार नव्हता. त्या काळात अशा व्यक्तीची काळजी घेणं किती अवघड असेल. पण महाराजांनी त्यांना फक्त आश्रय नाही दिला, तर त्यांची शेवटपर्यंत सगळी काळजी घेतली.
वा, हा तर करुणा आणि सेवेचा प्रत्यक्ष वस्तुपाठ आहे. ज्याला समाजात, कुटुंबात स्थान नाही, त्याला आधार देणं हीच खरी संतत्वाची ओळख आहे. म्हणजे त्यांची आध्यात्मिकता फक्त ध्यानधारणेपुरती नव्हती, तर ती प्रत्यक्ष कृतीत उतरलेली होती.
तर आजच्या या आपल्या चर्चेतून आपण सद्गुरू श्री नारायणगिरी महाराजांच्या जीवनाचे काही महत्वाचे पैलू पाहिले. एकीकडे त्यांची विलक्षण आध्यात्मिक उंची आणि त्याचवेळी अंगी भिनलेला तो कमालीचा साधापणा, मग ते 45 वर्षांहून जास्त काळ चाललेलं अखंड हरिनाम सप्ताहाचं कार्य.
हो, तेही महत्वाचं.
त्यांच्यातली ती भविष्याची जाण आणि सर्व प्राणीमात्रांबद्दलची अथांग करुणा.
बरोबर. या सगळ्या गोष्टी आपण जेव्हा एकत्र बघतो तेव्हा एक विचार मनात येतो.
कोणता?
की एवढा मोठा आध्यात्मिक अधिकार आणि सिद्धी मिळाल्यावर सुद्धा माणसामध्ये तो कमालीचा साधापणा, तो निरपेक्ष सेवाभाव आणि अगदी लहान जीवांबद्दलची करुणा कशी टिकून राहू शकते. या दोन्ही गोष्टींचा समतोल, म्हणजे अधिकाराचा आणि करुणेचा, हे साधणं यातच कदाचित त्यांच्या मोठेपणाचं रहस्य असेल. यावर खरंच विचार करण्यासारखं आहे.